मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Gajab Marathi study YouTube चॅनलमध्ये. तर आता झालेला तुमचा सायन्स पार्ट सेकंडचा जो पेपर आहे त्याचे मी क्वेश्चन पेपर्स अवेलेबल केले आहे आणि पाहिलं आहे की किती क्वेश्चन्स आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जेवढे सांगितले होते ना त्याच्यातले निम्मे प्रश्न तर याच्यात आलेले आहेत. कोणते कोणते आहेत ते देखील सांगून जातो या ठिकाणी परत. आता पहा, इथं MCQमधलं फक्त 2 आलेले आहेत, ठीक आहे, असो त्यामधलं जाऊ दे, MCQ सोपंच होतं. मी एक क्वेश्चन पेपर अपलोड केली होती पहा, त्यामध्ये हे कोरिलेशन होतं का नव्हतं अजून पहा, चेक करा प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पहा, मी अपलोड केलेली, त्यामध्ये हे कोरिलेशन होतं, ठीक आहे. त्यानंतर सायंटिफिक रिझन पहा, आपण तो सायंटिफिक रिझनचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये हे आणि हे मी म्हणलो होतो कोणतेही दोन येतील आणि ते दोनच आलेले आहेत. पहा तुम्ही अजूनही पहा, व्हिडिओ ओपन करा सायंटिफिक रिझनचा, दोन आलेले आहे म्हणजे तुमचे 4 मार्क्स फिक्स. त्यानंतर याच्यामधला आपण अपलोड केलं होतं, हां या ठिकाणी पहा, एक्सप्लेन the following terms, मी सांगितलं डेफिनेशन पाठ करा GMCची, क्लोनिंगची, स्टीमची, स्टीम सेलची, तर आलेला आहे. पॅरेग्राफ नव्हता घेतला आपण, पण इझी होता, ठीक आहे. त्यानंतर आपण अजून घेतलेला आहे हा हॉबीजचा देखील एक 3 क्वेश्चन पेपर अपलोड केला त्यामधली जी सेकंड नंबरची अपलोड केली होती तिच्यामध्ये एक हॉबीजचा क्वेश्चन होता, म्हणजे हॉबीजचा नव्हता, हॉबीजचा होता, पण या ठिकाणी 4च बॉक्स होते आणि इथं 6 आहे, मग तुम्ही एक्स्ट्रा ॲड केले असतील. आता हे तर मी सांगितलं होतं IMP करा. पहा, write names of any 6 materials which are to be first aid kit. कोणते कोणते आपण सांगितले होते, टॉर्च सांगितलं होतं, अजून कॉटन सांगितलं होतं, अजून अँटीसेप्टिक क्रीम, डेटॉल, अजून बरंच सांगितलं होतं, 6 लिहायचे होते तुम्हाला, ठीक आहे. अरे हे तर झालेलं आहे आपलं वेस्टिंजियल ऑर्गन, हे पण घेतलं होतं आपण वेस्टिंजियल ऑर्गन. परत write the names any 2 vestigial organ, कोणते कोणते होते, कोणते लिहायचे होते, टेलबंग्स, कॉकिंग्स सांगू शकता किंवा मंकी, विजडम टीथ सांगू शकता, ठीक आहे. तिसरं काय आलता, B write name of those animals. हां, याचं काय हे नव्हतं घेतलं पण इझी होतं, मंकी जरी लिहिलं असतं तरी झालं असतं. त्यानंतर हे देखील हे नव्हतं घेतलं आपण, ते देखील सोपं होतं. हां, चौथा क्वेश्चन पहा काय अवघड होतं याच्यामध्ये. पहा क्वेश्चन नंबर चौथामध्ये मी अपलोडच केला नाही, सॉरी, तिची चूक झाली, माझ्याकडे होता हा क्वेश्चन आणि मला हाच टाकायचा होता पण मी केला नाही, सॉरी विद्यार्थी मित्रांनो. इथून पुढे मी मला जे वाटेल ते आता म्हणजे मी सिरियसली घेत जाणार आहे. मला वाटलं काय एवढं IMP नसेल, पण हा आला, मी हाच क्वेश्चन काढला होता, फोटो पण काढून ठेवलेला आहे. आता बा यामध्ये काय होतं, in which organ sperm are produce, testes, याचं उत्तर होतं testes. What is the length of sperm, 60 mm, बरोबर, मायक्रोमीटर, बरोबर. What is the Work of vas deferens. काय वर्क, कुठून न्यायचं कुठपर्यंत, तर टेस्टिसपर्यंत न्यायचं, बरोबर आहे. कुठून ते कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय लिहिलं आहे. By which type of cell division sperm are form? Meiosis आणि मायटोसिस असेल, आहे ना. Name any two unpaired group of male reproductive system. Seminal vesicle आणि तुम्ही सांगू शकता अजून एक दोन सांगायचे होते. इथं देखील सोपं होतं, इथं हे 4, पण आपण किती क्वेश्चन सांगितले होते थांबा मी आपण कॅल्क्युलेशन करूया. सायंटिफिक रिझन 2, तुम्ही पण कॅल्क्युलेशन करा, मी पण करतोय. सायंटिफिक रिझन 2 झाले, एक मिनटं, हां ओके. सायंटिफिक रिझन 2 प्लस आपण वरती जाऊया आणि वरतून घेऊया. मी जसं सांगतोय तसं तुम्ही कॅल्क्युलेशन करा. सायंटिफिक रिझन 2, MCQ 2, 2 आणि 2 4, 4, कोरिलेशन 1 5, कोरिलेशन 1 5, त्यानंतर 5, या ठिकाणी 3 होती, मग 6 7 8, ठीक आहे, एकच धरूया 6. हा क्वेश्चन हा आपण सांगितला होता क्वेश्चन पेपरमध्ये 6, पॅरेग्राफ नव्हता सांगितला, 6 आणि हॉबीजवाला 7, फक्त या ठिकाणी 4 बॉक्स होते, इथपर्यंत 7 झालं. हां, फर्स्ट एडचा 8, डिफाईन्ड वेस्टिंजल ऑर्गनचा 9, हां 9 क्वेश्चन जे आहेत ते आपण सांगितलेले आले होते. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पासिंगच्या वर देखील क्वेश्चन्स आपण म्हणजे सायंटिफिक रिझन 4 मार्क्स, कोरिलेशन 1 मार्क्स, म्हणजे पासिंगच्या वर आपण सांगितलं होतं. ठीक आहे, पासिंग म्हणजे आपण किती मार्क्सचं सांगितलं, समजा 8 क्वेश्चन, त्यामध्ये किती मार्क्स समजा आता 4 5 6 5 6 7 8 9 10 11 12, 12 किंवा 13 मार्क्सचं मी सांगितलं होतं या ठिकाणी आणि ते चाललेलं आहे. तर अशाच पद्धतीने पुढच्या प्रश्नपत्रिकेसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा कसा गेला पेपर. आणि उद्याचा पेपर आहे म्हणजे परवाचा इतिहास आहे, त्याची क्वेश्चन पेपर आज संध्याकाळीच अपलोड होईल आणि उद्या देखील होईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.